नमस्कार. चटपटीत असे चिकनची रेसिपी आज आपण पाहूया. त्यासाठी मी सात आठ पीस इकडे चिकनचे स्वच्छ धुवून घेतले आहेत. ते एका बाउलमध्ये काढून चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा लिंबू पिळून घालू. हे मिक्स करून दोन दोन तास फ्रीजमध्ये ठेवून देऊ अथवा साईडला ठेवून दिले तरी चालेल. दुसरीकडे एक टमॅटो घेऊन त्याचा मागचा भा भाग कापून तो खिसून घेऊ. यानुसार खिसून त्याची पेस्ट तयार करून घेतली. दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात चार हिरव्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या, छोटा तुकडा अद्रक, दहा पंधरा काजूचे तुकडे, पाव कप दही आणि मूठभर कोथिंबीर घालून याची पेस्ट तयार करून घेऊ, पाणी न घालता. याप्रमाणे पेस्ट तयार करून दुसरीकडे इकडे मी खडे मसाले घेतले आहेत. शहाजिरे, साधे जिरे, हिरी हिरवी वेलची, मिरी, दालचिनी, तेजपत्ता आणि लवंग. सर्वात आधी कढईत गरम करून त्यामध्ये पाव कप तेल घालून हे खडे मसाले घालूया. खडे मसाले तडतडले की त्यामध्ये अर्धा चमचा क्रश केलेला अद्रक, अर्धा अर्धा चमचा क्रश केलेलं लसूण, आवडीनुसार हिरवी मिरचीचे तुकडे, थोडे कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा घालून तो तेलावर परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालून कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊ. एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून पाव चमचा हळद घालूया. पाव चमचा गरम मसाला घालून ते मिक्स करून घेऊ. टमॅटोची तयार केलेली प्युरी घालून ती मिक्स करून दोन मिनटं परतून यावर झाकण ठेवून शिजवून घेऊ. झाकण काढून त्यामध्ये चिकन घालूया. चिकन मसाल्यावर चांगले परतून घेऊन फास्ट गॅसवर चिकन दोन मिनटं परतून घेतले. दुसरीकडे तयार केलेली हिरवी चटणी दोन ते तीन चमचे घालून ती मिक्स करून यामध्ये एक कपभर गरम पाणी घालूया. मी इकडे अर्धा चमचा कसुरी मेथी घातली आहे. एक कपभर गरम पाणी घालून यावर झाकण ठेवून वीस मिनटं शिजवून घेऊया. वीस मिनटानंतर झाकण काढून मिक्स करून सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करूया. Thanks for watching.